नमस्कार मंडळी, नगरी ठसका या चॅनलमध्ये आज आपण बघणार आहोत भिजवलेल्या मुगापासून झणझणीत आमटीची करायची पद्धत एकदम सोपी आहे आणि खायला खूप टेस्टी लागते. तर चला आपण कृतीकडे वळूयात. त्यासाठी मी इथे रात्रभर पाण्यामध्ये भिजवलेले मूग घेतलेले आहेत. आता ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. कुकरच्या भांड्यामध्ये मूग घालून घ्यायचे, त्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायची. इथे मी टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. एका टोमॅटोच्या दोन फोडी केल्यात फक्त, तर असे दोन टोमॅटो घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये चार हिरव्या मिरच्या घेतल्यात. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घ्या, तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार. त्यानंतर त्याच्यामध्ये लसूण पाकळ्या घालायच्या, अर्धा चमचा जिरं घालायचं आणि एक चमचा तेल घालायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालायचं. एक साधारण मी अर्धा तांब्या पाणी घालते याच्यामध्ये. पाणी घालून झालं की मग कुकरला याच्या साधारण तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता इथे शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरच्या. कुकर थंड झालेला आहे, मी त्याच्यातून डबा काढून घेतलेला आहे. आता हे जे टोमॅटो आहेत ना, त्या फोडी अशाच्या अशा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायच्यात. त्यानंतर ज्या शिजवलेल्या हिरव्या मिरच्या आहेत त्यासुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत. आता टोमॅटो आणि मिरच्या थंड झाल्या की मग बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. तुम्ही बघू शकता इथे मूगसुद्धा एकदम मऊसूत शिजले गेलेले आहेत. आता पळीनेच असे आपण थोडेसे स्मॅश करून घेऊयात. एकदम जास्त स्मॅश नाही करायचे, साधारण फक्त जे पाणी आहे ते घट्टसर होईपर्यंत आपल्याला स्मॅश करायचं आहे. आता इकडे कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की मग बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा चांगला गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. जास्त लाल नाही करायचा कांदा, आपल्याला हलकासा गुलाबी रंग आला की मग आपण त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काही सुके मसाले घालून घेणार आहोत त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये मी आपला जो घरातला साठवणीतला मसाला असतो तो घालते. याच्यामध्ये दीड चमचा मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि पाव चमचा हळद घातलेली आहे. आता हे सगळं एखाद दोन मिनिटभर मिक्स करायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये जी आपण पेस्ट तयार केली होती टोमॅटोची आणि हिरव्या मिरचीची, ती पेस्ट घालून घ्यायची, तीसुद्धा चांगली मिक्स करून घ्यायची. त्यानंतर त्या पेस्टला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तेल सुटायला सुरुवात झाली की मग आपण त्याच्यामध्ये शिजवलेले मूग घालून घ्यायचं, व्यवस्थित ढवळायचं. आता मला याच्यामध्ये पाणी घालायची गरज नाही आहे वाटत, त्याच्यामुळे मी पाणी नाही घालत, पण तुम्हाला जर का अजून पातळ हवं असेल तर तुम्ही अजून पाणी ॲड करू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि चांगलं उकळलं की मग आपल्याला याला तुपाची फोडणी द्यायची आहे, आपल्याला तडका द्यायचा आहे. तर इथे मी दोन चमचे तूप गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये जी काश्मीरी लाल मिरची पावडर असते ती घालायची, त्याचा तडका द्यायचा आमटीला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बारीक चिरलेली हिर कोथिंबीर घालायची आणि आपली झणझणीत अशी मुगा भिजवलेल्या मुगाची आमटी तयार आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि नगरी ठसका या चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. Thank you.